समाज माध्यमं मुळात लोककल्याणासाठी, त्यावर लोकांचे प्रश्न येऊ द्या हो. अजूनही तळागाळात कित्येक लोकांचे प्रश्न आहेतच की. मग माझ्यासारख्या एखाद्याने त्या प्रश्नांवर बोट ठेवलं तर कुठून तरी उच्च दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि त्या दाबाखाली ती बातमी आणि आमची पत्रकारिता दोन्ही दाबली जातात. तुमचे सण, तुमचे लग्न, येणारे पक्ष, जाणारे पक्ष, लोकांचे प्रश्न, रस्ते, नदी, नाले, गाव, तालुका, जिल्हा, पंचायत, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर माझा पत्रकार बांधव आज काम करतो आहे. विनंती एवढीच की आमच्याकडे फक्त त्या कामापुरतं बघू नका, एक माणूस म्हणून बघा आणि मग पहा या समाजाच्या कानाकोपऱ्यात घुसून सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न कसे लोकांसमोर आणतो ते. असो, मी असा बोलत राहिलो तर असाच बोलत राहील, कारण सामान्य माणसाच्या प्रश्नांना कुठेही पूर्णविराम नाही आहे, तो फक्त स्वल्पविराम. एक संपला की दुसरा आहेच. चला, कामावर जायचं आहे, बातम्या जमा करायच्या आहेत. Let's go.